श्री गणेशांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. पृथ्वी तत्वरूपी ही देवता, त्यांचा प्रतिष्ठापनेचा आजचा पवित्र दिवस, ज्याद्वारे शरीरामधले पृथ्वी तत्व सक्षम करण्याचे हे दिवस. कल्पनेमधून पृथ्वी ग्रहाला बघायचे. या धरणी मातेला डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी श्री गणेशा, जी शरीरामधले पहिले महत्त्वाचे चक्र मूलाधार चक्र याची आधिदेवता, अतिशय गुप्त स्थानी असलेले हे मूलाधार चक्र, ज्याद्वारे आपली आंतरिक शक्ती वाढून आत्मविश्वास वाढून निर्णय सक्षम होतात, असे शरीरामधले पहिले महत्त्वाचे चक्र. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडायचा आहे. चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट केलेला आहे. बंद डोळ्यांमधून आज्ञाचक्रामधनं श्री गणेशांना बघण्याचा प्रयत्न करा. आता कल्पनेमधून मूलाधार चक्र ज्याचे स्थान आहे माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ, तिथे लाल रंगाचे चार पाकळ्यांचे फूल बघण्याचा प्रयत्न करा. या पाकळीच्या मधल्या गाभ्यावर आहे मूळ बीजमंत्र लम आणि अनुक्रमे बाकी बीजाक्षरे वम, श शहामृगाचा शम, श षटकोणाचा शम आणि स संगीताचा सम, ज्याद्वारे या चक्राची कार्यक्षमता वाढून इथला प्रत्येक अवयव सक्षम होण्यासाठी मदत होते. प्रत्येक क्षणाला गणपती बाप्पांचे खूप आभार मानायचे. दोन्ही हात तुमचे मूलाधार चक्रावर ठेवा. कल्पनेमधून लाल प्रकाश मूलाधार चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. चक्राकाररित्या लाल रंगाची ऊर्जा इथे फिरत आहे. त्याद्वारे इथल्या प्रत्येक अवयवाला बळकटी मिळत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे विविध बीजमंत्रांद्वारे. कल्पना करा, साक्षात गणपती बाप्पांना आपण मनापासून प्रार्थना करत आहोत या बीजमंत्रांद्वारे. ओम गम गणपतये नमः. या पृथ्वी तत्वरूपी श्री गणेशांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. त्याबरोबर आपण संगीत साधना करत आहोत. लम वम शम शम सम सगळ्या नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक विचार यांना आपण आहुती दिलेली आहे. चांगलेच विचार आपण ग्रहण करत आहोत. श्री गणेश तत्वाशी, पृथ्वी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. घंटांचा आवाज ज्याद्वारे नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी मदत होते. पूर्णपणे शरणागती गणेश बाप्पांना, आपले लाडके बाप्पा, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. हा देहरूपी वृक्ष ज्या चक्रावर आधारित आहे तो आहे मूलाधार चक्र. श्री गणेशा मूलाधार स्थितोसी नित्यम. मूलाधार चक्रावर गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. शरीरामधला रक्तधातू, त्यातला प्रत्येक सूक्ष्म घटक त्यांना बळकटी मिळत आहे. त्याद्वारे प्रत्येक पेशींना, त्यावर आधारित असलेल्या प्रत्येक स्नायूंना, प्रत्येक हाडांना आपण ऊर्जा देत आहोत या वैश्विक शक्तीद्वारे. प्रत्येक क्षणाला गणपती बाप्पांचे खूप आभार मानायचे. लमरूपी ऊर्जा भरभरून आपल्या मूलाधार चक्रामधनं वाहत आहे, त्याकडे लक्ष द्या. या घंटेचे खूप आभार मानायचे. लमद्वारे लम हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचंय. आता सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. आज्ञाचक्रामधनं ह्या पवित्र पृथ्वी मातेला बघायचंय. ही पवित्र धरणी माता जिचे अनंत उपकार आपल्या आपल्यावर आहेत. अन्न वस्त्र निवारा सगळ्याची सोय आपली या पृथ्वी ग्रहामुळे झालेली आहे. प्रत्येक क्षणाला पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. एक कृतज्ञता या धरणी मातेविषयी. पृथ्वी तत्व स्वरूपामधील गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान झालेले आहेत. त्या पृथ्वी तत्वाचे खूप आभार. पृथ्वी तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत. या पवित्र धरणी मातेवर असलेल्या सगळ्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा यामध्ये असलेले पवित्र अमृता समान जल, ज्या जलाद्वारे आपण श्री गणेशांच्या पृथ्वी तत्वरूपीला मूर्तीला अभिषेक घालत आहोत. खूप आभार मानायचे ह्या पवित्र नद्यांचे प्रत्येक क्षणाला, ज्याद्वारे शरीरामधले जलतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येक चक्रामधील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत. सक्षम स्वाधिष्ठान चक्राद्वारे शरीरामधले नको असलेले पदार्थ विसर्जन क्रियेद्वारे बाहेर फेकल्या जात आहेत. खूप आभार मानायचे सगळ्या पवित्र नद्यांचे. कल्पना करा, लाल प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. खूप आभार पृथ्वी तत्वाचे बीजमंत्रांद्वारे. लम वम शम शम सम. प्रत्येक परिस्थितीशी आपण जुळवून घेत आहोत. त्याद्वारे आपली आंतरिक शक्ती वाढलेली आहे.
सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटवरती मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्वरूपी सूर्यनारायण यांना बघायचंय, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. ओम ह्राम सूर्याय नमः. सूर्यग्रहाचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे, ज्याद्वारे आपल्या शरीरामधला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. अग्नितत्वाची आपण काळजी घेत आहोत. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. ऊर्जा असलेल्या पदार्थांचं आपण सेवन करत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम मणिपूर चक्राचे. प्रत्येक चक्रामध्ये पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत. पृथ्वी तत्वरूपी आपण जे गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवतो, गूळ आणि खोबरं याच्यानी युक्त मोदक आपण गणपती बाप्पांना देत आहोत. नैवेद्य अर्पण आपण केलेलं आहे. या पदार्थांमध्ये आहे पृथ्वी तत्व, ज्याद्वारे आपल्या शरीरातल्या अस्थि धातूंना बळकटी मिळत आहे. खूप आभार मानायचे गणपती बाप्पांचे. ओम गम गणपतये नमः. लम वम शम शम. भाद्रपद शुक्ल चतुर्थी या पवित्र दिवशी गणेश स्थापना आपण केलेली आहे. आजचा पवित्र दिवस, ज्या दिवशी दत्तगुरु महाराजांचा प्रथम कलियुगी अवतार श्रीपाद श्रीवल्लभ महाराज यांनी आंध्र प्रदेश येथे पिठापूर स्थानी त्यांचा अवतार घेतला. पवित्र असे हे पिठापूर स्थान, त्या पिठापूर स्थानाला बघण्याचा प्रयत्न करा. त्या स्थानाला मनापासून नमस्कार. श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. चैतन्यमय असलेला हा दत्तगुरु महाराजांचा अवतार, जो आजही आपल्याला प्रचिती देत आहे त्यांच्या अस्तित्वाची. खूप आभार मानायचे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. खूप आभार श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचे प्रत्येक क्षणाला. लम वम शम शम सम. या घंटाध्वनीचे आभार मानायचे, ज्याद्वारे सगळ्या नकारात्मक ऊर्जा नष्ट झालेल्या आहेत. आता सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा, अनाहत चक्रावर. वायुतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र श्री गणेशांच्या प्राणप्रतिष्ठेद्वारे सगळ्या वायूंचे नियंत्रण झालेले आहे. प्राणवायू, अपान वायू, समान वायू, उदान वायू, व्यान वायू या प्रत्येक वायूंचं आधिपत्य करत आहेत श्री हनुमानजी. त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. प्रत्येक चक्रामधील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत. पृथ्वी तत्वरूपी श्री हनुमानजींचे आपल्याला आशिर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला गणपती बाप्पांचे खूप आभार. ओम गम गणपते नमा, श्री हनुमते नमा, श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. लं वम शम शम सम. पृथ्वी तत्वरूपी शरीरातला अस्थि धातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. वायू तत्वाचे नियंत्रण झालेले आहे. पंचतत्वांनी तयार झालेले हे शरीर सगळे panchtatwa व्यवस्थित काम करत आहे. शरीरातला महत्त्वाचा स्नायू आपले हृदय, त्या सक्षम हृदयाचे खूप आभार मानायचे. प्रत्येकाबद्दल सातत्याने चांगले विचार, ज्याद्वारे आपली आंतरिक शक्ती वाढलेली आहे, आपल्या चक्रांना भरभरून ऊर्जा मिळत आहे. खूप आभार मानायचे.
आपल्या आंतरिक शक्तीचे, चांगल्या भावनांचे, चांगल्या हृदयाचे. प्रेमामध्ये अशी ताकद आहे की ज्याद्वारे आपण सगळे जग जिंकू शकतो. आपल्या करुण रसाने भरलेल्या हृदयाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात आपले विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार झालेले आहेत, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य योनीचे, ज्याद्वारे सगळी चांगली कर्म आपल्याकडून घडत आहे. एकही क्षण वाया न घालवता अखंड आपण नामस्मरण करत आहोत. त्याद्वारे सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला आशिर्वाद मिळत आहेत. या कलियुगामध्ये जे श्रेष्ठ आहे ते नामस्मरण, जे उठता बसता आपण करत आहोत. श्री ओम गं गणपतये नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. खूप आभार गणपती बाप्पांचे. प्रत्येक क्षणाला भरभरून आपल्याकडनं अन्नदान, द्रव्यदान होत आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही हातांचे, प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. आपल्या इतके सूक्ष्म अवयव कदाचित कोणाला मिळाले नसते. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे. लम वम शम शम सम. आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले देवांचे देवदूत चित्रगुप्त लिहून ठेवत आहे. चित्रगुप्तांना मनापासून नमस्कार. सगळ्यांबद्दल सतत चांगल्या भावना, ज्याद्वारे ईश्वरी तत्वाशी, परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. कोणी कसाही वागला तरी आपण सातत्याने सगळ्यांशी चांगले वागत आहोत. खूप आभार भगवंताचे, गणपती बाप्पांचे, बुद्धीच्या देवतेचे, ज्यांच्या आशीर्वादाने आपल्या मार्गामधील प्रत्येक संकटांची तीव्रता कमी झालेली आहे.
आपण शरीराने, मनाने, भावनेने खूप सक्षम झालेलो आहोत. खूप आभार गणपती बाप्पांचे प्रत्येक क्षणाला. पृथ्वी, जल, अग्नी, आकाश, वायू यांचे संतुलन झालेले आहे. खूप आभार पंचतत्वांचे. आता सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्र म्हणजे दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. दोन्ही भुवयांच्या मध्ये आज्ञाचक्र जे आहे आपल्या गुरूंचे स्थान. गुरुच्या स्थानी आज आपण गणपती बाप्पांना बघत आहोत, श्रीपाद श्री वल्लभ महाराजांना बघत आहोत. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. कल्पना करा, साक्षात गणपती बाप्पांचा वरदहस्त आपल्या डोक्यावर आहे. श्रीपाद श्रीवल्लभ महाराज सदैव आपल्या पाठीशी आहेत. भरभरून त्यांचे आशिर्वाद आपल्याला मिळत आहे. या कलियुगामध्ये असलेले अतिशय प्रभावी असे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृत त्याचे पारायण आपण करत आहोत, ज्याद्वारे साक्षात शिव श्रीपाद श्रीवल्लभ महाराज भरभरून आपल्याला आशिर्वाद देत आहेत. या पोथीमधील प्रत्येक अध्याय आशीर्वादपूर्ण. त्रेपन्न अध्यायांची ही पोथी, ज्यामध्ये आहे मानवी जीवनाचे रहस्य, सात चक्रांचे रहस्य, देवी देवतांचे रहस्य, चौसष्ट योगिनी मातांचे, नवनाथांचे रहस्य. अतिशय गूढ असलेला हा ग्रंथ. प्रत्येक क्षणाला या पवित्र पावन पोथीचे खूप आभार मानायचे. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. सातत्याने आपण या ब्रह्मांडातील उच्च चैतन्याशी त्या संपर्कात आपण येत आहोत. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय दिव्य शक्तींचे या बीजमंत्रांद्वारे. लं वं शं शं सं आज्ञाचक्रामधला प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे, ज्याद्वारे आपल्या भविष्यातल्या संकल्पना स्पष्ट झालेल्या आहेत. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे, पृथ्वी तत्वरूपी आपल्या विचारांचे. आता सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा, म्हणजे टाळूच्या मध्यस्थानी. सहस्त्रहार चक्र आपल्या कल्पनेमधून जांभळ्या रंगाचे कमळाचे फूल सहस्त्रहार चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. सहस्त्र पाकळ्यांनी युक्त या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती त्यांच्याशी आपण जोडल्या जात आहोत. परमतत्व शिवतत्व त्यांचे भरभरून आपल्याला आशिर्वाद मिळत आहेत. शरीरातली panchtatwa व्यवस्थित काम करत आहे, ज्यावर आधारित आहे पंचकोश, अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय कोशामध्ये आपण आता प्रवेश केलेला आहे. त्या ईश्वरी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. भरभरून बाप्पांचे, श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचे आपल्याला आशिर्वाद मिळत आहेत आजच्या पवित्र दिवशी. खूप आभार मानायचे ह्या देवतांचे प्रत्येक क्षणाला. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. ओम गम गणपतये नमः. पवित्र नद्यांचे खूप आभार. लम वम शम सम. खूप आभार गणपती बाप्पांचे, श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचे. शरीरामधल्या शरीरातल्या तीन महत्त्वाच्या नाड्या, चंद्रनाडी, सूर्यनाडी, सुषुम्ना नाडी, ज्यावर आधारित आहे आपले संपूर्ण शरीरशास्त्र.
या सक्षम तिन्ही नाड्यांद्वारे आपल्या सगळ्या चक्रांना ऊर्जा मिळत आहे. सुषुम्ना नाडी जिचे स्थान आहे आपल्या माकड हाडाच्या आतमध्ये, जिच्यावर आहेत आपल्या शरीरातली सगळी चक्र. चंद्रनाडी डाव्या बाजूची नाकपुडी आणि सूर्यनाडी उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीरातल्या तापमानामध्ये संतुलन येत आहे. सगळ्या रेकी गुरूंचे आपल्याला भरभरून आशिर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला डॉक्टर मिकाओ सुई, सगळे रेकीचे मास्टर, वासंतीताई, मास्टर चिनलिन यांचे खूप आभार. प्रत्येक क्षण महत्त्वाचा, प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. प्रत्येक क्षणाला या ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जेचे खूप आभार मानायचे. ओमद्वारे, ओम हा नाद ब्रह्म, ज्याद्वारे या ब्रह्मांडाची निर्मिती झाल्यावर हा नाद ब्रह्म तयार झाला आणि ज्याच्यातनं तयार झाले वीर्य, वीर्याद्वारे उत्पत्ती झाली सजीव सृष्टीची. खूप आभार मानायचे ओम ह्या शिवशक्तीचे. मृदुंगाच्या पटीमध्ये आपण आता ओम म्हणणार आहोत. दीर्घ श्वास घ्या आणि एका श्वास सोडताना जितक्या वेळा तुम्हाला ओम म्हणता येईल तितक्या वेळा ओम म्हणायचंय. ओम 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 ओम. श्री गणेशांचे पृथ्वी तत्वरूपी आशिर्वाद सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे. सगळ्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. त्याद्वारे सगळ्यांचे निर्णय सक्षम झालेले आहे. खूप आभार. बुद्धीची देवता विघ्नहर्त्या आपल्या लाडक्या बाप्पांचे प्रत्येक क्षणाला. ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः. अतिशय प्रभावी असलेल्या अथर्वशीर्ष ज्याचे पठन आपण करत आहोत, ज्याद्वारे भरभरून आपले पृथ्वी तत्व सक्षम झालेले आहे. खूप आभार पृथ्वी तत्वाचे, पृथ्वी ग्रहाचे, आपल्या निर्णयांचे, या पृथ्वी तत्वरूपी देहाचे खूप आभार, या क्षणाचे खूप आभार, आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार. गणपती बाप्पांचे, श्रीपाद श्रीवल्लभांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. पूर्ण शरणागती ह्या चैतन्यरूपी देवतांना, ज्याद्वारे पूर्ण नियंत्रण आपल्या शरीरामध्ये, आपल्या चक्रांमध्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. ओम गं गणपते नमः, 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 ओम गं गणपते नमः. श्री पृथ्वी तत्वरूपी श्री गणेशांचे आशिर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचं कल्याण होत आहे.